औसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांची तालुका कार्यकारिणी जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी औसा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची औसा तालुका कार्यकारिणीची बैठक शासकीय विश्रामगृह औसा येथे आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगानं दिनांक 8 जुलै 2024 रोजी दुपारी 3 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, लातूर कार्याध्यक्ष शेख रशीद, ग्रामीण जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कार्यकारिणी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये औसा तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी या निवड करण्यात आलेल्या कार्यकारिणीमध्ये शामराव निवृत्ती साळुंके पाटील यांची औसा तालुका अध्यक्षपदी निवड, विष्णू बाबुराव गोरे यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड, रमेश शंकर पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड, सुधाकर निवृत्ती कटके यांची उपाध्यक्षपदी निवड, अंगद भाऊराव काळे यांची उपाध्यक्षपदी निवड, चंद्रकांत व्यंकटराव लोखंडे यांची उपाध्यक्षपदी निवड, सुभाष धनाजी चव्हाण यांची उपाध्यक्षपदी निवड अशा पूर्ण तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय शेटे, लातूर कार्याध्यक्ष शेख रशीद, ग्रामीण जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, विधानसभा अध्यक्ष यशवंत भोसले, सुभाषदाजी पवार, योगीराज पाटील, जीवन पाटील, तालुका अध्यक्ष शामराव साळुंके पाटील, औसा शहराध्यक्ष शेख सनाउल्ला दारुवाले, नसीर मिया, जानी मिया शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत व मान्यवरांच्या शुभ हस्ते तालुका कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.